साधू बोध झाला नुरोनिया ठेला, ठाईची मुरला अनुभव. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईची समाप्ती झाली जैसी. मोक्षरेखे आला भाग्य विनटला, साधूंचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरिदिसे जनीवनी आत्मतत्वी. रामकृष्ण हरी. आजच्या या भागाला सुरुवात करण्यापूर्वीच दोन माहिती मला आपल्याला द्यायच्या आहेत. मी आज रामचंद्राचं दर्शन करण्यासाठी अयोध्याधामी आलेलो आहे. कारण काही नाही, मनात तीव्रतेने भावना झाली की ज्या रामचंद्रांनी आपल्याला साधारणतः 9 लाखाच्या वर सबस्क्रायबर दिलेले आहेत सगळ्या चॅनल्समध्ये मिळून 10 लाखाकडे वाटचाल चालू आहे. ज्या प्रभू रामचंद्रांनी या सगळ्या व्हिडिओ करण्याचं बळ दिलंय, ज्या प्रभू रामचंद्रांनी माझ्या 3 चॅनल्सला एका ॲपमध्ये बदलून मोबाईल ॲप करून चालवण्याचं बळ दिलंय, त्या रामचंद्राच्या प्रती आभार व्यक्त करायला आणि तुझी कृपा अशीच माझ्यावर राहू दे असं म्हणायला अयोध्याधामी जातो आहे. या प्रवासामुळे यानंतरचा डिवाइनचा एखाद दुसरा व्हिडिओ पडणार नाहीये, थोडासा ब्रेक होईल, त्यामुळं या ब्रेकसाठी मला क्षमा कराल. कदाचित एकच 4 तारखेच्या व्हिडिओचा ब्रेक येऊ शकतो. जमलंच तर रामचंद्राच्या मंदिरातून मी तुमच्याशी संपर्क साधण्याचा, संवाद साधण्याचा प्रयत्न करेल. जमलंच तर म्हणतोय मी, कारण मला खात्री नाही आहे की तिथे मला कॅमेरा कुठपर्यंत घेऊन जाता येईल. मागच्या वेळेला गेलो होतो तेव्हा बाहेरच्या बाहेरूनच कॅमेरा बाहेर काढला होता. रामचंद्राच्या मंदिरात छायाचित्र काढण्याचा लाभ सामान्य राम भक्तांना मिळत नाही, तो देवदूत असलेल्या काही लोकांना मिळतो. अरे मी कुठे, मी आपला विषय आपला ह्याचा आहे, डिवाइनचा आहे, त्यामुळे उगाच पॉलिटिकल अनालायझर सारख्या टिप्पण्या इथे करायला नको आहेत. ही एक माहिती. दुसरी माहिती, मोबाईल ॲप्लिकेशन आलंय, त्याला त्वरित आपल्या मोबाईलवरती डाउनलोड करून घ्या. प्ले स्टोअरवर जा, ANALYSER असं टाईप करा, तुम्हाला ते मोबाईल ॲप्लिकेशन मिळून जाईल. नंबर टाका, OTP येईल, तो इनपुट द्या, संपलं काम. ॲप तुमचं झालं. डिवाइनचे व्हिडिओ सुद्धा त्यावर तुम्हाला बघायला मिळतील, अनालायझरचे व्हिडिओ तुम्हाला त्यावर बघायला मिळतील. याशिवाय काही वेगळ्या मालिका आपण त्यावरती सुरू करतो आहोत, त्या सुरू करणं, त्या तुम्हाला तिथे खास ॲपसाठीच त्या असतील, त्याही तुम्हाला तिथे बघायला मिळतील. पण ॲपची पुरेशी संख्या झाल्यानंतरच आपण त्या मालिका सुरू करणार आहोत. अर्थात हे सध्या पूर्णतः मोफत आहे, त्यामुळं निसंकोचपणे डाउनलोड करून वापरायला हरकत नाही. जोपर्यंत देणाऱ्याचे हात हजारो आहेत तोपर्यंत हे मोफत देणं माझ्यासाठी आवश्यक आहे. ज्या दिवशी हे सगळं चालवणं काही घेतल्याशिवाय होणार नाही, त्या दिवशी नक्कीच आपण पैशाचा विषय पुढे करूया. त्यामुळे पुढचे 1-2 महिने अजून तरी हा ॲप मोफतच असेल. चला आपल्या आजच्या अभंगाकडे जाऊया. कालच्या अभंगाच्या पुढचा भाग. संशयाचं मळब दूर झालं की ईश्वराची ओळख होऊ लागते. जसा स्वच्छ सूर्यप्रकाश मिळतो तो ढग दूर झाल्यानंतर, आभाळ गेल्यानंतर, तसं ईश्वराची प्राप्ती करायची असेल तर ईश्वराच्या अस्तित्वाविषयी आपल्या मनातील असलेल्या शंका दूर व्हाव्या लागतात आणि आपोआप ईश्वराची प्राप्ती होते. जशी नरेंद्रांना ईश्वराची प्राप्ती झाली आणि स्वामी विवेकानंद झाले. मंडळी, विवेकानंदाच्या त्या गोष्टीला थोडंसं आपण पुढे नेऊयात का? थोडंसं पुढे नेऊयात का? विवेकानंदांनी गुरुंना काल विचारलं होतं, दर्शन देणार का? त्यांनी सांगितलं हो, दर्शन देणार. आणि ज्या क्षणी समाधी अवस्था प्राप्त झाली त्या क्षणी ते काली मातेच्या समोर उभे राहिले. पण गुरुजींना त्याआधी विवेकानंद म्हणाले होते, गुरुजी जर काली माता प्रसन्न आहे तर तुमची एवढी विपन्न अवस्था का? मागा ना तिला सगळंच काय पाहिजे ते. ते म्हणाले, एक काम कर ना, मीच तुला काली मातेचं दर्शन घडवतो, तूच मागून घे काली मातेला. काली माता प्रत्यक्ष समोर उभी राहिली आणि स्वामी विवेकानंदांनी काली मातेच्या समोर हात जोडून, त्या दैदिप्यमान रूपाच्या समोर हात जोडून काय मागणं मागावं? माते ज्ञान दे, विवेक दे, वैराग्य दे. बाहेर आले, गुरुजीला विचारलं, गुरुजी असं काय झालं, मी वेगळंच काहीतरी मागितलं. पुन्हा म्हणाले, पुन्हा जा, शक्ती लागते हा तेवढी पुन्हा पुन्हा दर्शन करून द्यायला. पुन्हा गेले, पुन्हा मागितलं, ज्ञान दे, विवेक दे, वैराग्य दे. ज्ञान दे, विवेक दे, वैराग्य दे. 3 वेळेला झालं. आणि मग विवेकानंदांनाच कळालं की एकदा देव दिसला की भौतिक गोष्टी मागायची गरजच पण नाही पडत. ज्ञान मिळतो, विवेक मिळतं आणि वैराग्य मिळतं. ज्ञान, विवेक, वैराग्य मिळालं की जो आनंद आयुष्यात येतो ना, तिथे माणूस विवेकानंद होतो. विवेक कळला पाहिजे, ज्ञान कळलं पाहिजे आणि वैराग्य आलं पाहिजे. माऊली खूप सुरेख उदाहरण करून देतात. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईची समाप्ती झाली जैसी. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईची समाप्ती झाली जैसी. अग्नीचा स्पर्श, ज्योतीचा स्पर्श कापराला झाल्याबरोबर कापूर पेटून उठतो. जोपर्यंत कापराचं अस्तित्व आहे तोपर्यंत ज्योत प्रज्वलित होत राहते.
कापूर संपला, ज्योत संपली, मागे काय उरतं? ना ज्योत, ना कापूर, ना कापराची राख. कपडा जाळा, राख शिल्लक राहते. कोळसा जाळा, राख शिल्लक राहते. लाकूड जाळा, कोळसा शिल्लक राहतो. काहीही जाळा, तप्त लोखंड भट्टीत जाळा, रस राहतोच आणि रस थंड झाला की पुन्हा लोखंड होतो. कापूर जाळा, काही शिल्लक राहत नाही. कापराचं अस्तित्व वातावरणात विलीन होऊन जातं. एवढंच काय, जाळल्यावर त्याचा गंध सुद्धा वातावरणात तसाच कायम राहतो ना. आपलं आयुष्य तसं असलं पाहिजे. साधुबोध झाला नुरोनिया ठेला, ठाईची मुरला अनुभव हा जो असतो ना तो आला पाहिजे. साधुबोध झाला नुरोनिया ठेला, हे कळलं पाहिजे. साधुबोध झाला, विवेकानंदांना साधुबोध झाला, नुरोनिया ठेला, उरलाच नाही तरीही शिल्लक राहिला, यालाच तर म्हणतात. संत संगतीत हीच विलक्षण गोडी असते बघा. ज्या पंचतत्वातून देव चांगली गुण घेऊन हा देह बनवतो, एकदा का तो देह कापरासारखा उडाला की पुन्हा पंचतत्वात विलीन होतो, हे ज्याला कळलं ना त्याला आयुष्य कळलं असतं. माऊली पुढच्या ओळीत तर खूप सुरेख लिहितात, खूप सुरेख. मोक्ष रेखे आला भाग्य विनटला, साधूचा अंकिला हरिभक्त. यातली मोक्ष रेखे आला हा जो शब्द आहे ना तो फार महत्वाचा आहे. याला एकनाथांच्या एका अभंगात जरा सांगू. साधू म्हणावे तयासी, साधू म्हणावे तयासी, दया क्षमा ज्याच्या दासी, दया क्षमा ज्याच्या दासी, जया पाशी नित्य शांती, संत जाणा आत्मसिद्धी. आत्मसिद्धी आपल्या पहिल्या विषयाकडे बघा, आत्मसंत जाणा आत्मस्थिती. ज्याचे गेले कामक्रोध, ज्याचे गेले कामक्रोध, तोची साधू जगी सिद्ध, सर्वाभूती दया, साधू म्हणावे ऐसिया. यातली मोक्षरेखा हा शब्द खूप महत्वाचा आहे बरं का, माऊलींनी सांगितलेला. साधू कसा ओळखावा? साधू म्हणावे तयासी. साधू कसा नसावा हे राम जोशींनी फार छान सांगितलं. जटा हटा तटाणे पटा रंगवून जटा मठाची उठा ठेव का तरी, हटा तटाणे पटा रंगवून जटाधरी शिकाशिरी मठाची उठा ठेव का तरी. नुसती दाढी वाढवली, जटा वाढवली म्हणजे कोणी साधू होत नाही, म्हणजे कोणी साधू होत नाही. साधू तो असतो ज्याच्याकडे दया आहे, क्षमा आहे, शांती आहे, नित्य शांती ज्याच्याकडे वसती आहे.
ज्याला आत्मस्थिती प्राप्त आहे, ज्यानं काम क्रोधावर नियंत्रण मिळवलेलं आहे, अशाच साधूंना साधू समजावं. आणि हा साधू मोक्षरेखा होऊन आपल्या आयुष्यात येत असतो. ही मोक्षरेखा काय आहे, भाग्य विनटणे काय आहे आणि साधूचा अंकिला हरिभक्त काय आहे, हे बघूया पुढच्या भागात. रामकृष्ण हरी.